हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपण आज बनवतोय उरलेल्या शिल्लक राहिलेल्या डालीपासून पराठे. तर त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, कोथिंबीर आणि लसूण, हल्दी पावडर, धनिया पावडर, लाल गरम मसाला आहे, लाल तिखट आणि जिरं पावडर. जिरं तुम्ही अख्खंसुद्धा टाकू शकता, ॲड करू शकता. त्याचबरोबर ओवासुद्धा ॲड करू शकता. जेवढं ह्या डालीमध्ये पीठ मलता येईल तेवढं मळून घ्यायचं आहे. लागलंच तर पाणी ॲड करायचं आहे आणि छान मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. मस्त एकदम खमंग आणि चविष्ट चटपटीत पराठे बनतात. तर चला तर मग आता मी पीठ मळून घेते. हे पराठे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये या मोठ्यांच्या डब्यामध्ये लंचसाठी सुद्धा देऊ शकता. सॉसबरोबर मुलांना टिफिनमध्ये रोल करून दिला तर उत्तम. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर त्याचबरोबर ते तुम्ही चहाबरोबर किंवा लोणचं किंवा दहीसोबत तुम्ही सर्व करू शकता. छान लागतं, मस्त लागतं. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओला जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि कसे पराठे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you so much. तोपर्यंत बाय.